Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सेजल देशमुख आणि तुम्ही पाहताय Sandhya Live. मागील 3-4 वर्षापासून महापालिका निवडणुकांबाबत संदिग्धता कायम आहे. केवळ महापालिकाच नव्हे तर जिल्हा परिषदा, नगरपालिका, पंचायत समितींच्या निवडणुकाही प्रलंबित आहे. सर्वोच्च न्यायालयात याबाबतचे प्रकरण प्रलंबित असून सतत पडणाऱ्या तारखांमुळे राजकीय पदाधिकारी सुद्धा बेचैन झाले. विधानसभा निवडणुकीनंतर याविषयी राज्य शासनाकडून कार्यवाही होऊन ही प्रक्रिया मार्गी लागेल अशी आशा निर्माण झाली होती. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसंदर्भात सर्वोच्च न्यायालयात येत्या 22 जानेवारी रोजी सुनावणी होणार आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या निकालावर निवडणुकांचे भविष्य ठरणार आहे. सर्वोच्च न्यायालयाने निकाल दिल्यानंतर निवडणुकांच्या तयारीसाठी किमान 3 महिन्यांचा कालावधी लागणार आहे. त्यामुळे यावर्षी हा निकाल लागावा याकरिता सरकारकडून शर्थीचे प्रयत्न केले जाण्याची शक्यता आहे. राज्यातील mumbai, ठाणे, नवी mumbai, पनवेल, कल्याण डोंबिवली, उल्हासनगर, भिवंडी, निजामपूर, वसई विरार, मीरा भाईंदर, पुणे, पिंपरी चिंचवड, सोलापूर, कोल्हापूर, नाशिक, मालेगाव, अकोला, अमरावती, नागपूर, चंद्रपूर, संभाजीनगर, नांदेड, लातूर, परभणी आदी मोठ्या शहरांमधील तब्बल 29 महानगरपालिका आहे. आणि रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, नाशिक, जळगाव, अहमदनगर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, जालना, परभणी, हिंगोली, बीड, नांदेड, धाराशिव, लातूर, अमरावती, यवतमाळ, चंद्रपूर, वर्धा आदी 26 जिल्हा परिषद, 257 नगरपालिका आणि 289 पंचायत समितींच्या निवडणुका मागील 4 वर्षापासून प्रलंबित आहे. पुणेकरांना पायाभूत सुविधा मिळण्यासाठी संघर्ष करावा लागत आहे. नागरी समस्यांसंदर्भातही तक्रारींचा डोंगर उभा राहिलाय. अनेक प्रकल्प रखडले, मंजूर केलेला निधी कसा कुठे खर्च होतोय याचा ताळमेळ बसेनासा झालेला आहे. प्रशासन कोणालाही उत्तरदायी राहिलेलं नाहीये. प्रशासक राज असल्याने नागरिकांच्या प्रश्न सोडवण्याऐवजी ठेकेदारांच्या भल्याचेच निर्णय घेतले जात असल्याचा आरोप सातत्याने होतोय. त्यामुळे इच्छुक उमेदवारांप्रमाणेच नागरिकांकडून सुद्धा महापालिकेची निवडणूक घेण्याची मागणी आता जोर धरू लागली आहे. सुरुवातीला कोरोनाचे कारण देत निवडणुका पुढे ढकलण्यात आल्या, तर त्यानंतर ओबीसी आरक्षणाचा मुद्दा पुढे आल्याने निवडणुका प्रलंबित राहिल्या. तत्कालीन देवेंद्र फडणवीस सरकारने 2017 मध्ये महापालिकेच्या निवडणुका या 4 सदस्यीय प्रभाग रचनेनुसार करण्याचा निर्णय घेतला होता. त्यानुसारच या निवडणुका लढवल्या गेल्या होत्या. भाजपला त्याचा राज्यभर फायदा झालेला दिसून आला होता. राज्यात 2019 साली सत्तांतर झाल्यानंतर महाविकास आघाडी सरकारने 3 सदस्यीय प्रभाग रचना करण्याचा निर्णय घेतला. त्यानुसार महापालिका निवडणुकांची सर्व प्रक्रिया सुरू करण्यात आली होती. मात्र राज्यात पुन्हा सत्तांतर झालं आणि एकनाथ शिंदे यांचे सरकार सत्तेत आलं. या सरकारने 3 सदस्यीय प्रभाग रचना कायम ठेवली, मात्र सदस्य संख्या कमी होत गेली. त्याचा अध्यादेश 2022 साली काढण्यात आला होता. या अध्यादेशाला आव्हान देणाऱ्या याचिका सर्वोच्च न्यायालयात दाखल करण्यात आल्या होत्या. या प्रलंबित याचिकांवर 28 नोव्हेंबर रोजी सर्वोच्च न्यायालयाचे लक्ष वेधण्यात आलं होतं. त्यावर न्यायालयाने 22 जानेवारी 2025 रोजी सुनावणी घेण्याचं निश्चित केलं होतं.
या सुनावणीत प्रामुख्याने महापालिकासह अन्य स्थानिक स्वराज्य संस्थांची सदस्य संख्या किती असावी, प्रभाग रचना कशी असावी आणि प्रभाग रचना, सदस्यांची संख्या राज्य निवडणूक आयोगाने ठरवावी की राज्य सरकारने याबाबत निर्णय होण्याची शक्यता आहे. न्यायालयाने याबाबतचा निर्णय दिल्यास निवडणुकीची तयारी करण्यासाठी किमान 3 महिन्यांचा वेळ निवडणूक आयोगाला लागणार आहे. जर 22 जानेवारीला निर्णय झालाच तर मार्च किंवा एप्रिलमध्ये निवडणुका होऊ शकणार आहे. अशाच माहितीसाठी आमच्या Sandhya Live चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.